तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला एकाच ठिकाणी पाच ते नऊ देवींचं दर्शन घेता येईल. तुमचं पण दर्शन होऊन जाईल नवरात्रीच्या या दिवसात, त्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. बघा, आता आम्ही तयार झालोय, म्हणजे नवरात्र आहे आणि नवरात्र चालू झाले सोमवारपासनं आणि हिचा उपवास आहे. किती दिवस आहे?
नऊ दिवस.
नऊ दिवस पूर्ण उपवास आहे, म्हणजे नवरात्रीचा उपवास आहे. पण अष्टमीचा ज्या दिवशी होम पेटणार त्या दिवशी उपवास सोडणार आहे ती. आणि उपवास म्हणजे कसा, जेवायचं नाही, एकावळ वगैरे नाही, फक्त फलाहार. पूर्ण आठच्या आठ दिवस फक्त फलाहार करणार आहे. तर आता आम्ही चाललोय, कामावरनं लेट झालं तिला यायला, त्यामुळे आता आम्ही चाललोय आमच्या आसपास ज्या देव देवींची मंदिर आहेत जवळपास आमच्या गावातले, ढोकाळी गावातले वगैरे, त्या मंदिरांमध्ये जाऊन देवीची ओटी भरायला आम्ही चाललोय. जसं की आमच्या बाजूला आता दुर्गा एकविरा मातेचं मंदिर आहे, म्हणजे त्या दोन झाल्या. त्यानंतर आमचा गावचं ग्रामदेवी गावदेवी माता आहे, तिचं मंदिर, तिथं ओटी भरायची. त्यानंतर संतोषी माता आहे, त्यानंतर आझादनगरला एक तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, तिथे जाणार आहे. आणि जमल्यास टाइम भेटला तर परत आशापुराच्या आशापुरा देवीच्या मंदिरात जाणार आहे, कापरवाडीच्या इथं. तर आता आम्ही चाललोय देवीची ओटी भरायला. तुम्हाला दाखवतो मी, देवीचं दर्शन पण करवतो तुम्हाला, तुम्ही पण दर्शन करून घ्या आमच्यासोबत देवीचा. चला निघूया आता. तर मित्रांनो, मी आता इथे पोहोचलोय. हे बघा, हे आमच्या गावातलं दुर्गा एकविरा मातेचं मंदिर आहे. आम्ही आता जातो आतमध्ये, देवीचं दर्शन घेतो. लाइटिंग बघा किती मस्त केली आहे. आता ओटी घेतली आहे. चला तुम्हाला पण दर्शन करवतो देवीचं आणि तुम्ही पण दर्शन करून घ्या. हे वरती दिसते ती दुर्गा माता आहे आणि खाली इथे एकविरा माता आहे, लक्ष्मीनारायण.
बोलायला शिक जरा.
तर मित्रांनो, हे आता जे आपण मंदिरात गेलो ना, हे मंदिर काही वर्षांपूर्वी बांधलंय, त्याच्या अगोदर तिथे मंदिर नव्हतं. पण ह्या ठिकाणी, ह्या आता ह्या रोडच्या इथे देवी बसायची, त्यावेळेस एवढी गर्दी वगैरे नव्हती.
देवीचं आगमन व्हायचं. आम्ही लहान होतो तेव्हा खूप मजा यायची आणि नवरात्र खूप मोठी व्हायची इथे, मस्त आणि मोठी नवरात्र इथे व्हायची. पण काही कारणांमुळे ती बंद झाली. आता कित्येक वर्ष मी सुद्धा दांडिया गरबा खेळायलाच गेलेलो नाही किती वर्ष, कारण की आमच्या एरियात जेव्हा असायचं ना तेव्हा एक वेगळीच मजा यायची. सगळी आपली लोक असायची, आपला ग्रुप असायचा. आता कोण कुठे जात नाही, पण इथे असायचं ना तेव्हा आम्हाला खूप मजा यायची. पण ते बंद झालं. तेव्हा इथे स्पर्धा पण असायच्या वेशभूषेच्या वगैरे. बनायचं लहान असताना काय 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 बनायचं तेव्हा, साईबाबा बनलेलो, हनुमान बनलेलो, म्हणजे बरेच लोक, आणि मजा यायची आम्हाला. आजचे दोन दिवस तर ना फुल धुडगूस असायचा. आता इथं आमच्या जवळ इथे होत नाही. त्याच्यानंतर आम्ही तिथं नवरात्र केली किंवा मैदानात पण आमच्या देवी बसायची खाली गावात मैदानात, तिथे सुद्धा जायचो. इथं झालं, इथं दहा वाजता बंद झालं किंवा दहा नंतरला आम्ही तिकडे जायचो खाली, गुजराती समाज मंडळाची ते लोक देवी आणायचे, त्यांचा गरबा असायचा, मग तिथे जायचो खेळायला. पण मजा यायची त्यावेळी. आता खूप गर्दी झाली आहे आणि जी त्यावेळीच्या सणांना मजा होती ना ती मजा आता राहिलेली नाही. तुम्ही पण कनेक्ट राहा आपल्यासोबत, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण देवींचं दर्शन वगैरे घेता येईल घर बसल्या एकाच टायमाला सर्व देवींचं. ठाण्याची सध्या कंडिशन एवढी बेकार आहे ना की ज्या रोडला चालत आपल्याला पाच मिनिटं लागतात ना जायला, तिथे गाडीनी दहा ते पंधरा मिनिटं लागतात. म्हणजे एवढी ट्रॅफिकची बेकार कंडिशन आहे. कारण ठाणा डेव्हलप होत आहे, बऱ्याच मोठमोठ्या टोलेजंग इमारती बनतायत, त्यामुळे मुंबईची जेवढी मुंबईमध्ये आता जागा राहिली नाही डेव्हलपमेंट करायला, त्यामुळे मुंबईची सगळी गर्दी ठाण्यात होते. ठाण्यात एवढे टॉवर बनतात ना की लोक नुसती भरमसाठ लोक येत आहेत ठाण्यात, आणि खूप ट्रॅफिक, म्हणजे एवढा वैताग आला ना ट्रॅफिकचा, गाडी चालवायला पण खूप कंटाळा येतो. जाम पब्लिक वाढली, जाम प्रचंड, आणि गाड्या तर त्याच्यापेक्षा. तर मी आता इथं हनुमान मंदिराच्या इथे शनी शनेश्वर हनुमान मंदिराच्या इथं गाडी लावली आहे माझी. बायको तिथं ओटी घेते, दाखवतो तुम्हाला. तर हा शंभर रुपये ना, महागच आहे. हे कसं रोडवर मंदिर आहे ना, त्यामुळे इथे आहे सर्व हार फुल वगैरे. पण मस्त मंदिर आहे. मी पण आलो नव्हतो कधी एवढं जवळ असून, बाजूनी जातो नेहमी या रोडनी रिक्षा वगैरे घेऊन, पण जाता आता देवी दर्शन आपल्या रोडवरनं पण होतं. हॉर्न तर कायम मारतो, कारण आपल्या कोकणातल्या माणसांचं एक आहे, मंदिर दिसलं की हॉर्न आपण मारणार, आपला आपसुकच बोट हॉर्नवर जाणार. चला आता देवीचं दर्शन घेऊया.
एकदम रिअल तिकडेच गेलोय आपण.
म्हणजे जशी तुळजाभवानी माते माता आहे ना ब- तुळजापूरला, तसंच सेम रूप देवीचं वाटतं. मस्त आहे देवीचं रूप. आता आम्ही इथून ओट्या घेतो आणि आमच्या गावातले दोन मंदिर आहेत तिथे जातो. राहिले दोन मंदिर, दोन देवींचं दर्शन करून ओटी भरायची तिथे आणि तिथून मग आशापुरा मातेला जाऊ. बघत राहा तुम्ही, तुम्हाला सर्व देवांचे दर्शन भेटतील. टोटल नऊ देवांचे दर्शन आम्हाला करायचे आणि ओट्या भरायचे आहेत. आज बघू किती होतात आणि राहिलेल्या ज्या असतील त्या उद्या करणार आम्ही. अं, ओटी बघा किती मस्त मस्त भरली आहे. हे बघा आपली गाडी, ठाण्याची राणी कोकणची परी. धुवायची आहे गाडी, उद्या मला सर्व्हिसिंगला टाकायची आहे गाडी, कारण गावावरनं मी आल्यापासनं गाडी सर्व्हिसिंग केलेली नाही, ऑइल वगैरे चेंज करायचंय. आता उद्या सॅटर्डे असल्यामुळे उद्या काय मी रिक्षावर जास्त काय जाणार नाही, त्यामुळे उद्या सर्व्हिसिंगला टाकीन, सर्व्हिस करून घेईन गाडीची. मग काय मस्त सजवलंय मंदिर. पोलिसांची हालत खराब असते, आपण सणसूद असले की त्यांना त्यांच्या घरातले सणसूद विसरायला लागतात पूर्ण, त्यामुळे तेवढे डिप्रेस किंवा हायपर असतात. कारण त्यांना पण वाटत असतं ना की आपल्या कुटुंबासोबत आपण पण सण उत्सव साजरे करावे, पण खरी तर त्यांची ड्युटी तेव्हाच लागते, सुट्ट्या वगैरे सगळ्या रद्द होऊन. दे. तर आता मी इथे संतोषी माता मंदिराच्या इथे आलोय, संतोषी मातेचं दर्शन करून ओटी भरायला. बघा हे घरात आहे मंदिर, म्हणजे मंदिर आणि घर एकच आहे. दाखवतो तुम्हाला, तिथून पुढून आहे. चल हे बघा तुम्हाला बाहेरून दाखवतो. बघा इथे लिहिलं आहे जय संतोषी माता मंदिर, तुकाराम मारुती पाटील. आणि हे घर आहे बघा, वरती पण घर आहे आणि आतमध्येच त्याच्यात मंदिर आहे. तर आमचं आता इथे पण दर्शन झालेलं आहे, देवीचं दर्शन घेऊन मस्त दर्शन झालं. गर्दी नसते आणि गर्दी नसली ना की व्यवस्थित देवीची ओटी भरायला होते, भेटते, मन भरून देवीला पाहता येतं, दर्शन घेता येतं. त्यामुळे मी गर्दी असलेल्या ठिकाणी जास्त जात नाही कधी, मला कंटाळा येतो गर्दीचा. चला आता दोन तीन चार देवींचं आपलं दर्शन आणि ओटी भरून झाली आहे. आता गावदेवी मातेच्या मंदिरात जाऊया आणि तिथून मग खापरबावडी पोलीस स्टेशनच्या इथे आशापुरा माता आणि तिथे सप्तशृंगी माता सुद्धा आहे, त्या दोन देवींचं दर्शन घेऊन त्यांची पण ओटी भरून घेऊया. म्हणजे आज सात देवींचं आपलं होऊन जाईल. मग उद्या कालिका माता यांच्या इथे भांडूपची आणि गावदेवी माता हे करूया आपण. चला तर मित्रांनो, आता मी आमच्या गावची ग्रामदेवी गावदेवी माते मंदिराच्या मंदिरात आलोय देवीचं दर्शन आणि ओटी करायला, ओटी भरायला. दाखवतो तुम्हाला मंदिर. हे बघा, हे मंदिर आहे जीर्णोद्धार झाल्यानंतरचं. अगोदर आहे ना इथेच होतं मंदिर, पण छोटं आणि असं कौलारू होतं. आणि ही पूर्ण इकडं आता ह्या बिल्डिंग दिसत आहेत ना, इथे पूर्ण पहिला ना शेती होती. आम्ही इथे खेकडे वगैरे पकडायला जाम यायचो तेव्हा शाळेत असताना, लहान असताना. पूर्ण मोकळं होतं. आता सगळीकडे बिल्डिंग बनले. मंदिरात गर्दी नाही, दर्शन घेऊन ओटी भरतो आधी. पहिला एकदम आपल्या कोकणातले मंदिर असतात ना त्या टाईपमध्ये छोटं मंदिर होतं, नंतर जीर्णोद्धार करून वाढवलंय मंदिर. तर आता आपल्या गावच्या गावदेवी मंदिराच्या इथे पण आपलं दर्शन घेऊन झालंय, देवीची ओटी भरून झाली आहे. आता पाच देवींची आपल्या ओटी भरून झाली, अजून आपण दोन करूया, म्हणजे आज सात होतील आणि उद्या दोन किंवा तीन उद्या करूया. पण तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण, तुम्हाला पण सर्व देवींचे दर्शन होईल आणि व्यवस्थित दर्शन होईल. कारण की आम्ही जातोय ज्या मंदिरात ना, रूपदेवीची वेगवेगळी आहेत, पण गर्दी अजिबात नाही मंदिरांमध्ये. आता डायरेक्ट हायलँड कापडवाडी रोड पकडून जातो कापडवाडीला, तिथे देवीचं दर्शन घेतो आणि मग घरी येतो. टाइम कमी टायमामध्ये आमचे झाले दर्शन, कारण आम्हाला गर्दी कुठेच भेटलेली नाही. आणि असंच दर्शन व्हायला पाहिजे. असं काय हे नाही की अं, मोठ्या जागीच म्हणजे मोठ्या दर्शनात जाऊन करावं, मोठ्या मंदिरात जाऊन. गर्दीच्या वेळी तर तिकडे न गेलेलंच बरं आहे, कारण देवी तर तीच राहणार आहे, देवीचं तत्व सुद्धा तिथे कायमच राहणार राहणार आहे. तसंच का असं नाही की नवरात्रीचे नऊ दिवसच देवी असते, बाकीच्या वेळी तिथे देवी नसते, फक्त मूर्ती असते, असं काही नाही. पण गर्दी टाळण्यासाठी आणि व्यवस्थित दर्शन होण्यासाठी जिथे गर्दी कमी असेल पण देवीचं रूप असेल ना, मूर्ती असेल ना, तिथे जाऊन दर्शन केलेलं उत्तम राहील. आता एकविरेला सुद्धा गेलात ना तर एवढी प्रचंड गर्दी भेटते ना की दहा पंधरा पंधरा तास लाईन असते. काय फायदा झाला? आणि एवढी लाईन लावून सुद्धा प्रॉपर दर्शन भेटत नाही. प्रत्येक मोठ्या मोठ्या मंदिरात, जीवदानीला गेलो तरी तेच आहे. तर त्या ठिकाणी ऑफ टाइमला जायचं, म्हणजे ज्यावेळी अं, सुट्टीचा वार नसेल किंवा सण वगैरे काय नसेल त्यावेळी जायचं, मस्त दर्शन होतं, मनसोक्त एकदम, आणि डोळे भरून देवीचं रूप पाहता येतं.
मंदिरात दोन्हीच
नाही नाही, हे बघ, हे एक मंदिर आहे आशापुरा मातेचं, आणि ते तिथे सप्तशृंगी मातेचं आहे, आणि ती पोलीस चौकी.
एक वेगवेगळे आहे.
हा, दोन ओट्या घे, आधी इथे एक घे.
मी एवढा इथे राहत असून इतकी वर्ष ना मी स्वतः कधी आशापुरा माता मंदिराच्या दर्शनात आलो नव्हतो. आज नवरात्र निमित्त आलोय आता दर्शन करायला. त्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरात पण कधी गेलो नव्हतो, आज दर्शन केले नवरात्री निमित्त जाऊन. मध्ये मोठं आहे. हा इकडून चल, इथून चल, आज जायची ही लाईन. मात की जय, मात की जय, मात की जय, मात की जय. तर आता आमचं आशापुरा मातेचं पण दर्शन घेऊन झालेलं आहे. पहिल्यांदा मी पण आलो इथे आणि देवीचं रूप एवढं मस्त वाटतंय ना की देवीच्या चेहऱ्यावर भाव दिसतंय, एवढं मस्त वाटतंय देवीचं रूप. हे मंदिराच्या बाहेर अं, शिवलिंग आहेत. देवीनी ज्यावेळी महिषासुरासोबत युद्ध केलेलं त्यावेळी देवीनी ही नऊ रूपं घेतली होती. त्यातलं ते शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री ही नऊ रूपं आहेत देवीची, नऊ दिवसांची. या झाडाला बघा, हे प्रचंड धागे बांधलेले आहेत, इच्छेचे धागे असतील हे, इच्छापूर्तीचे. ही तर पूर्ण भरलेलंच आहे. आता आशापुरा मातेचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो सप्तशृंगी मातेचं दर्शन करायला. वणीच्या गडावर तर सध्या जायला भेटलं नाही, पण इथे आपण दर्शन करूया तोपर्यंत.
तर आता आमचं सात देवींचं दर्शन घेऊन झालेलं आहे. उत्कृष्ट प्रकारे मस्त दर्शन झालं. ओट्या पण व्यवस्थित भरून झाली देवीची आणि म्हणजे धक्काबुक्की नव्हती, काय नव्हतं. जवळ जवळपासच होते आमच्या मंदिरं, एक अं, तीन चार किलोमीटरच्या आत- आतमधलीच मंदिरं होती. गर्दी पण आम्हाला कुठे भेटली नाही. तर आता हा पूर्ण सर्व ज्या सातीच्या साती देवळामध्ये आम्हाला कुठेच गर्दी भेटली नाही. व्यवस्थित आमचं दर्शन झालं एकदम.